तर मित्रांनो, मी आज रिक्षा ड्रायव्हर आहे मित्रांनो आणि मी मला एक मी माझं भाग्य समजतो की मी एक रिक्षा ड्रायव्हर आहे आणि मला जे काही गव्हर्नमेंटनं परमिट दिलं त्याबद्दल मी माझ्या आपल्या महाराष्ट्र सरकारचा मी अत्यंत ऋणी आहे मित्रांनो. मला एक रोजीरोटी, मला एक माझं कुटुंब चालवण्याची ईश्वरानं आणि त्या आपल्या स भारत सरकारनं किंवा महाराष्ट्र सरकारनं जो काही मला न्याय मिळवून दिला त्याबद्दल मी मनापासून त्यांचा ऋणी आहे मित्रांनो. जो काय आताचा मी सध्याचा जो काय माहोल बघतो आहे ते मलासुद्धा बरोबर नाही वाटत मित्रांनो. कारण कसं असतं माहिती आहे का, आज आज जी काय ओबीसी बांधव आहेत किंवा एस टी आणि काय आणखीन हे आहेत, आपल्या मराठा समाजामध्ये बी अनेक जाती आहेत, त्यांचा आपल्याला हक्क हिसकावून नाही घ्यायचा मित्रांनो. परंतु काय झालं माहिती का, ॲक्च्युली आतापर्यंत मी आपल्या जे काही पूर्वीचे जे काही लोके लोक नेते मंडळी होऊन गेले त्यांचं पण मी शतशः मनापासून ऋणी आहे मित्रांनो. परंतु काय होतं माहिती का, आताचा जो काय माहोल चालला आहे, खरोखर मराठा समाजानं किती यातना सहन केल्या, किती व्याप सहन केले. आपल्या आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यावेळेला त्यांनी मराठा समाजानं जर ऐकलं असतं तर आज ही वेळ आलीच नसती आणि आपल्याला आपल्या इतर बांधवांचा तिरस्कार, घृणा, मत्सर सोसण्याची किंवा रागद्वेष घेण्याची आवश्यकताच भासली नसती. त्याच वेळेला जर मराठा समाजानं कमीपणा घेऊन जर आरक्षण मिळवलं असतं तर आज ही वेळ येत नव्हती मित्रांनो. म्हणून माझं इतर बांधवांना देखील प्रामाणिक सांगणं आहे मित्रांनो, तुम्ही बारकाव्यानं अभ्यास करा, भले वेळ लागू द्या आमच्या मराठा आरक्षणाला. मी पण एक आपला हिंदू मराठा आहे आणि माझं माझे नातेवाईक कुणबीमध्ये ते रेकॉर्ड सापडले मित्रांनो. मला कुणबी प्रमाणपत्र मिळेल, आज ना उद्या मिळेल, कारण ते रेकॉर्ड मला सापडलेले आहे. माझ्या भावकीतला माझे नातेवाईक कोणी असतील, माझे पूर्वज ते काय त्या कुणबीमध्ये आले, त्याच्यामुळं मला ते कुणबी प्रमाणपत्र मिळून जाईल मित्रांनो. पण मला पण वाटतं की प्रामाणिकपणे वाटतं की समजा माझं ह्या रेकॉर्ड सापडलं नसतं तर त्यावेळेला मी काय केलं असतं. माझ्या मुलांच्या शाळेच्या आतापर्यंत फी भरत आलो, मी कर्जबाजारी झालो. आज नशीब माझं भाग्य समजतो की मी माझ्या गाडीचं लोन भले इकडून तिकडून वाढाताण करून शिक्षण मुलांची करत पण माझ्या गाडीचं लोन मी नील केलं आणि गाडी स्वतंत्र केली मित्रांनो. काय होतं माहिती का, ज्यावेळेला आपलं स्वतंत्र स्वमालकीचं ज्यावेळेला कुठलाही अधिकार असतो तो तो आपला असतो. तसंच मराठा आरक्षणावरती आज मितीला गव्हर्नमेंट सांगतं आहे की तुम्हाला कुणबी आम्ही कुणबी प्रमाणपत्राला न्याय देऊ. त्यांनी पण ते ओबीसीमधनं काय जे काय प्रोसिजर आहे ते कुणबी जे काही नोंदी कुणबीच्या सापडल्या त्यांना अधिकार देण्याचं सरकारनं जाहीर केले, डिक्लेअर केले, पण मला तर बाबा भरोसा नाही वाटत. आज जी काय आता जी कुणबीमध्ये नोंदी ज्याच्या काही सापडल्या नाहीत त्यांनी त्यांना दहा टक्के आरक्षण देण्याचा सरकार विचार करते मित्रांनो. म्हणून हा जो काही गदारोळ चालला आहे तर मला पण खूप मनापासून वाटतं, तुम्ही माझा तिरस्कार करा, राग करा, माझे काही या मताशी दुमत नाही मित्रांनो, परंतु मला एक मनापासून वाटतं की आज प्रत्येक मराठा बांधव आहे ना, त्याची दयनीय अवस्था तुम्ही स्वतःच्या डोळ्यानं बघा. तुम्ही कोण वरचा तुमचा कोणी असेल, नेता असेल किंवा कोणी असेल तर तुम्ही त्याचं ऐकता, पण मराठा बांधवांची रिअल फॅक्ट तुम्ही बघा. आज मराठा बांधवांनी तुम्हाला कधीही बांधवांनी तुम्हाला कधीही त्रास दिला नाही. आता जी सध्याची वस्तुस्थिती तुम्ही मला खरं सांगा, आणि जर तुम्हाला त्रास देत असेल तर मला कमेंट करू शकता की आ मला बाबा इथून त्रास होतो. ठीक आहे, तुम्हाला न्याय मिळेल मित्रांनो, अवश्य मिळेल, मीही त्यासाठी प्रयत्न करेन. पण आम्ही तुमच्या सर्वांच्या सुखदुःखात आताच्या वर्तमान काळात तरी आम्ही तुमच्या सर्व सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होतो मित्रांनो. म्हणूनच मी तुम्हाला एक सांगतो की बाबा आज मराठा बांधवांची दयनीय अवस्था बघा आणि मराठा समाजाला त्याच्या पाठीशी भरभरून उभं राहा. तुम्ही असं म्हणताय ना आम्हाला ओबीसीमधनं आरक्षण नाही द्यायचं, तर मला पण हे सगळ्या गोष्टी उचित नाहीत वाटत मित्रांनो. कारण कसं असतं, ओबीसीमधून जर आरक्षण मिळालं नाही तर मराठा आरक्षण हे टिकूच शकत नाही. कारण कसं असतं माहिती का, आज डॉक्टर बाबासाहेबांनी जे काही संविधान लिहिलं त्याच्यातलं आरक्षण, त्या आरक्षणाला कधीही आयुष्यामध्ये दगाफटका झाला नाही. ते लाईफ टाईम आयुष्यभर माणसांचं आरक्षण टिकलं. तसंच मराठा समाजाला वाटतं की आपल्या मराठा समाजाला सुद्धा ह्या गोष्टीचा फायदा मिळावा, ते टिकणारं आरक्षण हवं आणि पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण हवं, असं मराठा समाजाचा एक आज विचार आहे. तर त्या मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रत्येकजण विरोध करते. म्हणून मला तुम्हाला सर्वांना सांगायचं की ठीक आहे, तुम्ही विरोध तुमच्या दृष्टिकोनातून करताय ते एक योग्यच आहे, कारण तुमच्या रोजीरोटीवरती कुठं तुमच्या रोजीरोटीला कुठेतरी अडचणी निर्माण होतील अशा गोष्टी मला पण वाटतात की होऊ नये. पण आज मराठा समाजाला सुद्धा अत्यंत काळाची गरज आहे, त्यांच्या येणाऱ्या पिढीला गरज आहे मित्रांनो. आणि आज त्यांनी खूप यातना सहन केलेले आहेत मराठा समाजानं. ठीक आहे, मराठा समाजाकडून काही चूक झाली होती, झाली ती मराठा समाजानं मान्य केली, पण आता जी काही वेळ आहे ती वेळ खूप दयनीय आहे मित्रांनो. तुम्ही मराठा समाजाचा अवश्य विचार करा आणि नसेल करायचा ती शेवटी तुमची इच्छा. शेवटी जे काय आपल्या सर्वांच्या नशिबात ईश्वरानं जे काही गोष्टी लिहिल्या त्या तर होणारच, त्याबद्दल काय वाद नाही. मला वाटत नाही की आपला मराठा समाज विभागला जावा, एकत्र यावे सर्वजण, समजुतीने हा विषय सोडवावा. सर्वांना आता पहिल्या माणसांना जे काही जे काय आरक्षणाचा ज्यांनी लाभ घेतला त्यांना फायदा झाला, तसाच माझा प्रामाणिक मत आहे की आपल्या येणारा जे आता काय जे काही विषय चालला आहे मराठा आरक्षणचा, त्यालासुद्धा न्याय आपण सर्वांनी मिळवून द्यावा हीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि नाही द्यायचं असेल तर हरकत नाही मित्रांनो, तुमची इच्छा शेवटी. पण माझं जे काय मत होतं, प्रांजळ मत, ते मी आपणा सर्वांजवळ पोचवलं. शेवटी त्या राजकारण्यांच्या, भारत सरकारच्या किंवा संविधानाच्या अधिकारात जे असेल तेच तोच विषय होणार आहे. मी बोलून आणि तुम्ही ऐकून काही हा विषय सक्सेस होणार नाही मित्रांनो. जे काय आपल्या जे काही सरकार निर्णय घेईल, जी लोकं निर्णय घेतील त्याच्यावरतीच अवलंबून आहे मराठा आरक्षणचा विषय. तुम्ही आम्ही कोण ठरवणार? शेवटी निर्णय हा येणारा काळ ठरवत असतो, येणारी वेळ ठरवत असते आणि येणारा वेळच मराठ्यांना न्याय मिळवून देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. मिळणार मित्रांनो तुम्हा सर्वांना शंभर टक्के मराठा आरक्षण. आजपर्यंत तुम्ही एवढा त्याग करताय, त्रास घेताय, सहनशीलता तुम्ही ठेवली, तुम्हाला न्याय ईश्वर देईल. अखंड भरभरून मराठा समाज एक येईल आणि तुम्हाला न्याय मिळवून देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो. माझं माझ्या व्हिडिओमधनं कोणाचं मन जर दुखावलं गेलं असेल तर मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.